Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे हडपसर येथे आगमन झाले. आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत National Institute of Naturopathy Pune, International Naturopathy Organisation Pune यांच्यामार्फत हडपसर येथे वारकऱ्यांचे नॅचरोपॅथीचे मसाज, ॲक्युप्रेशरची सेवा देऊन अन्नदान तसेच वैद्यकीय सेवा देण्यात आली. गेली आठ वर्ष पालखीवेळी मोफत सेवा आणि अन्नदान मिळाल्यानं वारकरी भावूक झाले आणि दिलेल्या सेवेमुळे आम्ही सर्व वारकरी आनंदी असल्याचं सांगितलं. I N ओचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आयुष मंत्रालयाचे सदस्य डॉक्टर अनंत बिरादार म्हणाले की हरिभक्त पारायण भागवत महाराज बोळेगावकर दिंडी क्रमांक नऊची सेवा गेले त्रेसष्ट वर्ष बिरादार फॅमिली करतीये. वारकऱ्यांना आपल्या वीस दिवसाच्या वारीमध्ये वारकऱ्यांनी स्वतःचा उपचार स्वतः करावा यासाठी ॲक्युप्रेशर शिकवलं जातं. वारकऱ्यांची सेवा केल्यानं आम्हाला प्रत्यक्ष भगवंताची सेवा केल्याचा अनुभव येतो, ते आम्ही आपल्या भाग्य समजतो. पालखीमध्ये येणारे वारकरी हे सर्व जाती धर्मांचे असल्यानं मानवतेची, समतेची, एकतेची, संघभावनेची ऊर्जा मनामध्ये कायम राहते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारकरी परंपरा समाजासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या परंपरेचा भाग होण्याचा आणि सेवा करण्याचा खारीचा वाटा आम्हाला मिळतो याचा अभिमान वाटतो. वारकरी परंपरा सामाजिक संघ ठेवण्यासाठी फार गरजेचं आहे. आयुष मंत्रालय आणि I N O हे निरोगी आणि सशक्त भारतासाठी नॅचरोपॅथी, योग, ॲक्युप्रेशर, अन्य पारंपरिक भारतीय चिकित्सा यांची चळवळ देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या वारकरी सेवेमध्ये एटीएन बायोमार्फाचे उद्योजक तानाजी बिरादार, नारायण बिरादार, मनोज बिरादार, शेषराव बिरादार आणि स्वामी विवेकानंद शाळेच्या संचालिका पद्मा बिरादार, शीतल बिरादार, वैशाली बिरादार यांच्या मदतीनं एन I एनचे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. उपस्थितांमध्ये माजी आमदार योगेश टिळेकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, विकास रासकर, जीवन जाधव, शोभा लगड, अनंत झांबरे, I N O Pune अध्यक्ष अशोक कदम, अतुल सलागरे, मीना जगताप, सचिन झांबरे आदी मान्यवर उपस्थित होते.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय. आज यहाँ पर संत ज्ञानेश्वर महाराज और संत तुकाराम महाराज की पालकी का एंट्री हडपसर में हुआ है. अभी मुझे पता चला कि यहाँ पर लगभग इस साल, पिछले साल पाँच लाख लोग थे, इस साल लगभग चौदह लाख लोग इस पालकी में भाग ले रहे हैं. तो ये पुणे नगरी, पुण्य नगरी, ये पूरे महाराष्ट्र की कल्चरल कैपिटल, सांस्कृतिक राजधानी है पुणे, और आज यहाँ पर पूरे पुणे में आप देखेंगे ये सच में ये देश के लिए एक आदर्श शहर पुणे है। और यहाँ पर पांडुरंग के दर्शन के लिए आज माऊली यानी ज्ञानेश्वर महाराज और संत तुकाराम महाराज की पालकी यहाँ से जारी है और इस पालकी के साथ चलने वाले महाराष्ट्र के घर घर से और यहाँ पर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिलनाडु, आसपास के राज्यों के लोग भी इस पालकी में भाग लेते। पालकी की यानी पालकी का अर्थ रथयात्रा, इस रथयात्रा में अनेक लोग भाग लेते हैं। यहाँ पर हम आयुष मंत्रालय के सहयोग से A T N biopharma Swami Vivekananda school के तरफ से यहाँ पर नेचुरोपैथी आयुर्वेद सेवा यानी नेचुरोपैथी का मसाज और एक्यूप्रेशर, ये मुख्य रूप से हम उनको सिखा भी रहे, ट्रीटमेंट भी दे रहे और सिखा भी रहे, ताकि वो इस पंद्रह दिन के प्रवास में ये अपना ट्रीटमेंट एक दूसरे का करे, एक दूसरे का ट्रीटमेंट करे, ऐसा हम सिखाने का प्रयास कर रहे हैं। अभी हम यहाँ पर जानते हैं हमारे एक वारकरी संप्रदाय के प्रमुख एच पी बिरादार साहब है, तो ये पंढरपुर के यात्रा का इतिहास क्या है, कितने सालों से चलता है, इसके बारे में जानकारी देंगे।
पंढरपूर हे क्षेत्र महारा महाराष्ट्रामध्ये सर्वांसाठी अतिशय धार्मिक असं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी भगवान पांडुरंग स्वतः आलेले आहेत. माता रुक्मिणी रुसून ज्यावेळेस आली होती आणि त्या रुक्मिणीचा रुसवा काढण्यासाठी आणि पण पांडुरंग रुक्मिणीच्या मागे आले, ते रुक्मिणी दिंडीरवनामध्ये बसलेली होती. दिंड पंढरपूरचं जुनं नाव दिंडीरवन आहे. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पांडुरंग त्या रुक्मिणीच्या शोधार्थ होते, त्या ठिकाणी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत त्या ठिकाणी बसलेला होता. त्यावेळेस पुंडलिकाची ती सेवा पाहून पांडुरंग त्या पुंडलिकावर प्रसन्न झाले आणि पांडुरंगाने त्या पुंडलिकाला सांगितलं की तू वर माग. पुंडलिकाने सांगितलं की तू ये. पुंडलिकाने देवाचं दर्शन घेतलं नाही. तो म्हणला मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय आणि आईवडिलांची सेवा ही मला देवाच्या सेवेपेक्षा श्रेष्ठ आहे, त्यामुळे मी आईवडिलांची सेवा सोडून या जागेवरून हलणार नाही, तुझं मी दर्शन घेणार नाही आहे. परंतु मी तुला एवढी मागणी मागतो की ज्या ठिकाणी हे भक्त येत असतील आणि या भक्तांना दर्शन देण्यासाठी तू स्वतः इथे अनंत काळापर्यंत थांब, उभा राहा. अशा प्रकारचं मागणं भक्त पुंडलिकानं मागितलेलं आहे. आणि पुंडलिकाच्या मागण्यासाठी पांडुरंग हा अठ्ठावीस युगापासून म्हणजे युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भटी परब्रह्म आले का, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. आणि असणारी अशा प्रकारची भीमा नदी सुद्धा आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी चंद्राकार वळण घेऊन अशी करते. त्यामुळं भीमा नदीला या ठिकाणी चंद्रभागा नदी असं म्हणण्यात येतं. धन्यवाद.
वाह, ये।
बघा, इथे अ, वारकऱ्यांची सेवा होत आहे आणि नॅचरल पद्धतीने त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आपण मा अ, त्यांच्या दुखण्यावरती इलाज करतो आहे आणि सगळ्यांना इथे येऊन खूप छान वाटत आहे. बिरादर बंधू यांचे खूप खूप धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सचिन झांबरे, हडपसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.